जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. पन्हाळा तालुक्यातील काळजवडे येथील ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीची राजकीय धुळवड चांगलीच तेजीत आहे. श्री काळामादेवी ग्रामविकास बहुजन आघाडी व श्री ज्योतिर्लिंग युवक ग्रामविकास आघाडी भारिप बहुजन महासंघ संयुक्त पॅनेल अशी दुरंगी लढत होत आहे. माजी सरपंच नाथाबाळू पाटील यांच्या विरोधात शामराव पाटील या दोघांमध्ये सरपंच पदासाठी प्रतिष्ठेचा सामना रंगणार आहे. त्यामुळे काळजवडे सरपंचपदाची खुर्ची कोणाला मिळणार याकडे परिसराचे लक्ष लागले आहे. काळजवडे ग्रामपंचायती अंतर्गत सुंबेवाडी, सावंतवाडी व कांडरवाडीचा समावेश होतो. कांडरवाडी प्रभागामधून माजी सरपंच वैशाली धुंडराम पाटील यांनी माघारी दिवशी सदस्यपदाची उमेदवारी अर्ज माघारी घेतल्याने विद्यमान सरपंच गटाच्या तानुबाई लक्ष्मण कांडर बिनविरोध झाले आहेत. त्यामुळे 3 प्रभागातून एकूण 6 सदस्यांसह सरपंचपद अशी थेट दुरंगी लढत होत असून 14 उमेदवार आपलं नशीब आजमावित आहेत. येथे आमदार चंद्रदीप नरके व माजी आमदार विनय कोरे गटांमध्ये थेट लढती नसून राजकीय मताधिकांच्या सोयीसाठी कार्यकर्त्यांची फौज आघाड्यांमध्ये विभागली आहे. विद्यमान सरपंच मालुबाई सुतार यांचे पती नाथा सुतार, नारायण पाटील, लक्ष्मण कांडर, गोविंद सुंबे, नानासो पाटील, आनंदा पाटील, शिवाजी आनंदा पाटील तर विरोधी गटाचे माजी सरपंच नाथाबाळू पाटील, नामदेव पाटील, कांडरवाडीचे संजय कांडर, अनिल पाटील, आनंदा पाटील रेशनवाला यांनी आपल्या शिलेदारांना घेऊन पॅनेलची बांधणी केली आहे. प्रचाराची यंत्रणा गतिमान झाली असून मतदारांच्या घरोघरी जाऊन आपल्यालाच विजयी करण्याचे आवाहन उमेदवारांकडून केले जात आहे. दोन्ही गटांकडून जाहीरनामाची पत्रके वाटून गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपणच कटिबद्ध असल्याचे सांगितले जात आहे. 2 दिवसांवर मतदान येऊन टेपल्याने कार्यकर्त्यांच्या रात्री जागू लागले आहेत. मतदार राजाला खुश करण्यासाठी उमेदवारांची धडपड सुरू आहे. भावकीतील वाद, भावाभावातील राजकीय टोकाची ईर्ष्या, फोडाफोडीचे राजकारण याला ऊत आल्याने ऐन शिमग्यातच मतदारांची चांगलीच धुळवड साजरी होत आहे. त्यामुळे मतदार राजा खुश असल्याचे चित्र असले तरी कुणाचा शिमगा आणि कुणाची धुळवड मतदार राजा करणार याकडे याचे उत्तर निकालानंतरच समजणार आहे. विद्यमान सरपंच गटाच्या आघाडीचे उमेदवार असे: प्रभाग क्रमांक 1 प्रकाश दत्तू पाटील, प्रभाग क्रमांक 2 बाळाबाई दादू सावंत, सागर नाथा सुतार, प्रभाग क्रमांक 3 मालुबाई नाथा सुतार, आरती दीपक पाटील, आनंदा कांबळे. माजी सरपंच गटाच्या आघाडीचे उमेदवार प्रभाग न्याय असे: प्रभाग क्रमांक 1 अशोक महादू पाटील, प्रभाग क्रमांक 2 वंदना विलास सुतार, अनुबाई किसापा सावंत, प्रभाग क्रमांक 3 शांताबाई पांडुरंग कांबळे, वंदना विलास सुतार, पूनम दीपक पाटील. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी काळजवडेहून राम करले.